तळोदा येथे विश्व हिंदू परिषद व बजरंग दल नंदुरबार जिल्हा मंत्री श्यामभाऊ गावित व त्यांच्या संच यांच्या आदेशान्वये बजरंग दल नंदुरबार जिल्हा अध्यक्षपदी अजय भाऊ ठाकरे यांची नियुक्ती झाल्याबद्दल त्यांचा सत्कार व सन्मान करण्यात आला व निवाद झाल्याबाबत शहादा तळोदा विधानसभा क्षेत्र प्रमुख कैलास चौधरी यांच्या हस्ते अजय ठाकरे यांना शाल व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. पुढील वाटचालीस शुभेच्छा देऊन विश्व हिंदू परिषद व बजरंग दल कार्यकर्त्यांनी अशा घोषणा दिल्या. यावेळी ऋषिकेश बारगळ, पवन शेलकर, श्री डॉक्टर राजेंद्र मोरे, दीपक नाना चौधरी, राजन पाडवी, संजय ठाकरे, अनुराग सक्सेना, महेंद्रसिंग राणा, हितेश बैरागी, मानसिंग गिरासे, आनंद मराठे, नितीन मगरे, डॉक्टर स्वप्नील वाणी, भूपेंद्र वारी, छोटूलाल प्रजापती, अभिषेक सुगंधी, जयेश जोहारी, मैकू सक्सेना या कार्यक्रमाला मान्यवर उपस्थित होते. अनुसूचित जाती मोर्चाचे जिल्हा उपाध्यक्ष श्रावण भाऊ, शैलू अहिरे, अनिल भैया परदेशी उपस्थित होते. News network Shahada.
विश्व हिंदू परिषद व बजरंग दल जिल्हा मंत्री श्यामभाऊ गावित व विश्व हिंदू परिषद संच यांच्या मार्गदर्शनाखाली आज आमच्या तळोदा शहराचे अजय भाऊ ठाकरे यांची जिल्हा की आज नंदुरबार जिल्हा बजरंग दल जिल्हा संयोजकपदी अजय भाऊ ठाकरे यांची नियुक्ती झाली, त्याबद्दल मी त्यांचा खूप खूप अभिनंदन व आभार. आपल्या या तळोदा तालुका शहराच्या सुपुत्र अजय ठाकरे यांचा सत्कार व सन्मान करण्याचा विचार केला व आज मी त्यांना विनंती केली की व आपला सन्मान व सत्कार करण्याचा आम्ही एक छोटासा कार्यक्रम आयोजित करत असून आपण उपस्थित राहावे म्हणून त्यांच्यासोबत आज आमचे या तळोदा तालुका बजरंग दलचे प्रखंड मंत्री, आमचे मित्र, आमचे मार्गदर्शक आदरणीय श्री ऋषीभाऊ बारगळ, तसेच आमचे या प्रखंडचे उपाध्यक्ष दीपक नाना चौधरी, आमचे आनंदभाऊ मराठे, आलेले सर्व टीम व माझ्यासोबत माझे भारतीय जनता पार्टीचे जिल्ह्याचे अनुसूचित जाती मोर्चाचे जिल्हा उपाध्यक्ष श्रावण भाऊ तसेच शैलूभाऊ अहिरे यांच्या वतीने आम्ही त्यांचा आज येथे सत्कार केला. आम्ही आमचं भाग्य समजतो की आज आम्हाला हा एक चांगला दिवस हा मिळाला की जेणेकरून आमच्या अजय भाऊंचा आज आम्हाला सत्कार करण्याचा एक मौका मिळाला. दुसरं विशेष असं की ज्या आता एक दोन दिवसापूर्वीच अजय भाऊ यांनी या तळोदा तालुक्यातील धानोरा गावी गाडीमध्ये बारा म्हशी ही चोरटे हे कत्तल करण्यासाठी शहादा मार्ग शहादाकडे घेऊन जात असताना अजय भाऊ यांनी रात्रभर पहारा करून सकाळी पाच साडेपाचच्या सुमारास ते बारा म्हशींना पोलिसांच्या मदतीने आज ताब्यात घेतले. एवढं चांगलं काम अजय भाऊ ठाकरे करताय आणि त्यांना आपल्या या तळोदा शहराचे प्रखंड मंत्री आमचे मित्र ऋषीभाऊ बारगळ, दीपक नाना, आमचे सक्सेना, आनंदभाऊ कुंभार यांच्या सर्वांचे मार्गदर्शन त्यांना लाभतंय. मी व माझ्या परिवाराच्या वतीने या भारतीय जनता पार्टीचा शहादा तळोदा विधानसभा क्षेत्रप्रमुख या नात्याने त्यांना शुभेच्छा देतो व त्यांना खूप खूप पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
संयोजक असा उल्लेख पाहिजे होता.